नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण एक विषय घेऊन आलेलो आहोत की मिथुन, कन्या, धनु आणि मकर या राशींना जरा जपून राहायचं आहे. किती तारखेपर्यंत? 2 एप्रिल 2025 पर्यंत. का जपून राहायचं आहे? पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे आणि जर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला चांगली माहिती मिळणार आहे. वळूया आपल्या विषयाकडे. या ठिकाणी मी 3 हा अंक लिहिलेला आहे आणि 3, 6, 9, 10 तुम्ही बघू शकता आणि या ठिकाणी मंगळ ग्रह लिहिलेला आहे. या ठिकाणी मंगळ ग्रह लिहिण्याचे कारण आहे की कारण सध्या मंगळ हा ग्रह मिथुन राशीमध्ये आहे आणि मंगळ आणि मिथुन रास म्हणजे मिथुन राशीचा राशीस्वामी बुध आहे. बुध आणि मंगळ हे एकमेकांचे कट्टर शत्रू आहेत आणि असा हा मंगळ मिथुन राशीमध्ये आलेला आहे आणि तो वक्री सुद्धा आहे आणि तो किती तारखेपर्यंत आहे? 24 फेब्रुवारीपर्यंत वक्री आहे. म्हणजे जास्त काळजी 24 फेब्रुवारीपर्यंत सुद्धा या राशीच्या लोकांना घ्यायची आहे. याचं कारण असं आहे की मंगळ ग्रह हा जसा तापट आहे तसा बुध ग्रह हा हुशारीनं वागणारा आहे. म्हणजे दोघांचे कॅरेक्टरिस्टिक्स हे एकमेकांच्या अगदी अपोजिट आहेत, एकमेकांच्या विरुद्ध आहेत. अशा या दोन ग्रह म्हणजे मंगळ ग्रह आणि मिथुन राशीचा राशीस्वामी बुध अशा ठिकाणी असे हे एकत्र आलेले आहेत आणि हा मानसिक त्रास देणारा, मिथुन राशीला रागीटपणा वाढवणारा असे योग त्यांच्या कुंडलीमध्ये येऊ शकतात, त्यांच्या वागणुकीमध्ये येऊ शकतात. आता फक्त राशी असणाऱ्यांनीच काळजी घ्यायची आहे का? तर नाही आहे. तर ज्यांचं लग्न म्हणजे ज्यांच्या प्रथम स्थानामध्ये मिथुन आहे, ज्यांच्या या स्थानामध्ये 6 अंक आहे, ज्यांच्या पहिल्या स्थानामध्ये धनुरास आहे आणि ज्यांच्या पहिल्या स्थानामध्ये लग्न कुंडलीमध्ये मकर रास आहे, अशा लोकांनी सुद्धा जपून राहायचं आहे. जपून राहायचं आहे म्हणजे काय होण्याची शक्यता आहे या काळामध्ये आपण बघूया. 3 मिथुन राशीमध्ये आहे आणि तो 2 एप्रिल 2025 पर्यंत आहे. त्यानंतर पडणे, धडपडणे, हात मोडणे, पाय फ्रॅक्चर होणे अशा पद्धतीचे योग येऊ शकतात. कोणतेही व्यवहार करताना सांभाळून व्यवहार करावे लागतील, जमिनीचे व्यवहार करताना सांभाळून करावे लागतील. अपघात होणे, जाळपोळ, आपल्याला माहिती आहे मंगळ हा अग्नीशी संबंधित आहे आणि जाळपोळ होणे, आर्थिक नुकसान होणे, भांडण होणे, मारामारी होणे, मध्यस्थीपासून थोडंसं जपून राहावं लागेल या राशीच्या लोकांनी. कुठं मध्यस्थी करायला गेला आणि त्यांच्या मारामारीमध्येच या राशीच्या लोकांचं नुकसान झालं, अशी वेळ येऊ देऊ नये.
मारामाऱ्यांपासून लांब राहायचं आहे, गर्दीपासून लांब राहायचं आहे. आपण बघतोय की महाकुंभ मेळ्यामध्ये किती गर्दी होती, काय प्रॉब्लेम होतात. अशा ठिकाणी शक्यतो या लोकांनी जाणं टाळायचं आहे. रागापासून दूर राहायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जास्त म्हणजे मिथुन राशीला, कारण मिथुन राशीमध्ये हा मंगळ वक्री होत आहे आणि मंगळ मिथुन राशीमध्ये आहे. आणि ह्या राशीला सांगण्याचं कारण असं आहे की मंगळाची दृष्टी 4, 7 आणि 8 या स्थानावरती असते. म्हणजे जर सध्या मंगळ बिघडलेला आहे असं आपण म्हणू शकतो, तर या मंगळाची दृष्टी चतुर्थ स्थानावर म्हणजे कन्या राशीवरती सुद्धा पडते, धनु राशीवर सुद्धा पडते आणि मकर राशीवरती सुद्धा पडते. त्यामुळे मिथुन राशीबरोबर या राशीच्या लोकांनी सुद्धा काळजी घ्यायची आहे. हे ओझर तर मी तुम्हाला राशीप्रमाणे सांगितलेलं आहे. पूर्ण भविष्य बघण्यासाठी किंवा अंदाज घेण्यासाठी आपल्याला पूर्ण कुंडली बघणं ही जास्त आवश्यकता असते. आणि तुम्हाला जर तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. या ठिकाणी नंबर आहे 9822119472, WhatsApp number आहे. या नंबरवर तुम्ही मला जन्म, जन्मतारीख, जन्मस्थळ तुमचं द्या, आम्ही तुम्हाला नक्की मार्गदर्शन या ठिकाणी करू. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर किमान या राशीच्या लोकांना तरी शेअर करा. तुमचे पै पाहुणे नक्कीच असतील. मिथुन रास, कन्या रास, धनु रास आणि मकर रास या राशीच्या लोकांना नक्की शेअर करा, नक्कीच त्यांना उपयोगी होईल. आणि मी सांगितलेली काळजी त्यांना घ्यायला नक्कीच सांगा. आणि करायचं काय आहे तर गणपतीची आराधना या दरम्यान या राशीच्या लोकांनी वाढवायची आहे, जास्त करून मिथुन राशीच्या लोकांनी गणपतीची आराधना चालू ठेवायची आहे. जमल्यास तर पर्यटन मध्ये अष्टविनायक यात्रा सुद्धा तुम्ही या काळामध्ये नक्कीच करू शकता. गणपतीचं रोज दर्शन तुम्ही रोजच्या रोज घेऊ शकता. गणपती अथर्वशीर्ष रोजच्या रोज म्हणू शकता किंवा ऐकू शकता. संकटनाशन स्तोत्र सुद्धा म्हणू शकता आणि ऐकू सुद्धा शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा. नमस्कार.